आदिवासींचे झुंजार नेते, संघर्ष योद्धा, समाजरत्न, माजी मंत्री डॉक्टर दशरथ भांडे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. दिनांक एक ऑक्टोबर रोजी आदिवासींचे कैवारी, मागासवर्गीय बहुजन आदिवासींचे नेते, सर्वांचे लाडके व झुंजार नेते, संघर्ष योद्धा, समाजरत्न, माजी मंत्री डॉक्टर दशरथ भांडे यांचा वाढदिवस महाराष्ट्रातून आलेल्या समाज बांधव व विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आलाय. आदिवासींचे झुंजार नेते डॉक्टर दशरथ भांडे यांचे राष्ट्रासाठी व आपल्या मागासवर्गीय बहुजन आदिवासींकरिता गेली पन्नास वर्षापासून अविरत कार्य सुरू आहे. त्यानिमित्त जीवनाची उज्ज्वल, संघर्षमय व यशस्वी जीवनाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त एक सप्टेंबर रोजी त्यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस निमित्त आदिवासी कोळी महासंघ आदिवासी संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने भव्य दिव्य परिपूर्ती सोहळा मोठ्या उत्साहात श्री महर्षी वाल्मिकी निवास, अकोला येथे संपन्न झाला. या परिपूर्ती सोहळ्याला महाराष्ट्रातील आदिवासी कोळी जमातीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच अकोला जिल्ह्यातील विविध क्षेत्रात कार्य करणारे, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे अनेक पदाधिकारी, अनेक संघटनांचे नेते, अनेक पक्षांचे पदाधिकारी, नेते शुभेच्छा देण्याकरिता उपस्थित होते. आपल्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त व गेली पन्नास वर्ष सातत्याने आपल्या जमातीकरिता एक हाती लढा देत असलेले आपले नेते यांना आदिवासी कोळी महासंघ आदिवासी संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने केक कापून व आपल्या नेत्याची अस्सी किलो लाडूंची तुला करून संघटनेने आपल्या नेत्यांचा सन्मान करून हा परिपूर्ती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. या परिपूर्ती सोहळ्याला महाराष्ट्र राज्यातून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये सर्वत्र उत्साहाचे वातावरण दिसून येत होते. अनेक पदाधिकाऱ्यांनी, अनेक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रात आदिवासी कोळी समाजाचे प्रतिनिधित्व मिळावे व पुन्हा एकदा आदिवासींची बुलंद तोफ डॉक्टर दशरथ भांडे यांच्या नेतृत्वाखाली अनेक प्रतिनिधित्व विधानसभेमध्ये पाठवावे अशी अनेक पदाधिकाऱ्यांनी इच्छा व्यक्त केली व अशी मागणी अनेक पदाधिकाऱ्यांनी लावून धरल्याचे दिसून येत होते. तर समाज बांधवांची इच्छा पाहता डॉक्टर दशरथ भांडे हे येत्या विधानसभेची निवडणूक लढविणार का अशी उत्सुकता व चर्चेला उधाण आले आहे.
मी डॉक्टर सौ अनुप्रिता सचिन भांडे, सरपंच, ग्रामपंचायत म्हातोडी. आज नुकताच महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री माननीय डॉक्टर दशरथजी भांडे साहेब यांचा पंच्याहत्तरावा परिपूर्ती सोहळ्याचा सोहळ्याचा कार्यक्रम येथे नुकताच संपन्न झालेला आहे. त्यामुळे त्यानिमित्त मी त्यांना भरघोस, सुदृढ, निरोगी आणि उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देते आणि येताना येणाऱ्या विधानसभेमध्ये साहेबांनी कोळी महादेव समाजाचे नेतृत्व करावे अशी मी माझी इच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
आज आमचे मार्गदर्शक नेते आणि संपूर्ण कोळी समाजाचे वैभव असलेले माननीय डॉक्टर दशरथजी भांडे, जे आमच्यासाठी आज या संपूर्ण जिल्ह्यासाठीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभरासाठी मार्गदर्शक आणि एक उज्ज्वल भवितव्य आमच्यासारख्या नवख्यांसाठी आहेत, त्यांच्या वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षासाठी आणि या पूर्ण परिपूर्तीसाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देते. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी आमच्या सर्वांचं, नवख्यांचं, समाजाचं जर नेतृत्व केलं तर नक्कीच आज ते आमच्यासाठी खूप मोठा माइलस्टोन ठरेल आणि येणाऱ्या या संपूर्ण समाजाच्या दृष्टीनं सुद्धा ते आमचे एक उज्ज्वल भविष्य भवितव्य ते आम्हाला देऊ शकतात. तेव्हा पुनश्च एकदा या पंच्याहत्तराव्या परिपूर्तीनिमित्त मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठीही शुभेच्छा देते.
आजच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या परिपूर्तीनिमित्त आयोजित कार्यक्रमाला महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून सगळ्या धर्माचे, सगळ्या समाजाचे कार्यकर्ते उपस्थित झालेत मोठ्या संख्येनं. त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी ज्या सदिच्छा दिल्या निश्चितपणानं त्या वाया जाणार नाही हा शब्द मी या प्रसंगी देतो. आणि आज जो संघर्ष महाराष्ट्राच्या शासनाशी पन्नास वर्षापासून सातत्यानं सुरू आहे, बऱ्याचशा प्रश्नाच्या संदर्भामध्ये यश या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे एक वेगळा उत्साह कार्यकर्त्यांमध्ये आहे. अनेक वर्षाची जी मागणी होती, त्यांचं आयुष्य घडवणारी किंवा आयुष्य बर्बाद करणारी या सीमारेषेवर असलेली ही मागणी आज करतो उद्या करतो अशा पद्धतीचं शासनाकडून सांगितलं जात होतं, मुख्यमंत्री महोदयांकडून, शिंदे साहेबांकडून सांगितलं जात होतं. परंतु काही का असेना आचारसंहिता लागण्यापूर्वी शिंदे साहेबांनी ती मागणी पूर्ण केली. त्याबद्दल एक नवं उत्साहाचं वातावरण या राज्यामध्ये आहे. निश्चितपणानं त्याचे राजकीय मायलेज मिळायचं ते मिळेल, परंतु या निमित्तानं जे काम शिंदे साहेबांनी केलं आम्ही सगळे त्यांचे आभारी आहोत, ऋणी आहोत.
मी प्रशांत तराळे, राज्य संघटक आदिवासी कोळी महासंघ महाराष्ट्र राज्य. आज आदिवासींचे कैवारी आमचे लाडके नेते माननीय डॉक्टर दशरथजी भांडेसाहेब यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाला संपूर्ण महाराष्ट्रातील संघटनेचे सर्व पदाधिकारी आज इथे साहेबांना शुभेच्छा देण्याकरता आलेले आहेत. आणि महाराष्ट्र शासनाने काल आमच्या अधिसंख्य कर्मचाऱ्यांच्या बाबत एक कॅबिनेटमध्ये कर्मचाऱ्यांच्या बाजूने एक निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयामुळे आमच्या संपूर्ण समाजामध्ये काही अंशी उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे. आणि परंतु येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात आमच्या समाजामध्ये, आमच्या आदिवासी कोळी समाजाला अकोला पूर्वमध्ये साहेबांना पक्षाने उमेदवारी द्यावी अशी आमच्या समस्त आदिवासी कोळी बांधवांची, पदाधिकाऱ्यांची, सर्वांची मागणी आहे.
आज साहेबांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस या परिपूर्ती सोहळ्याला मी प्रशांत आळारे, राज्य संघटक, आदिवासी कोळी महासंघ, आदिवासी संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देत आहे आणि माननीय डॉक्टर दशरथजी भांडेसाहेब यांना दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तसेच या प्रसंगी माननीय डॉक्टर दशरथजी भांडेसाहेब यांनी विधानसभेची निव होणारी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवावी व विधानसभे सभागृहात आमच्या आदिवासी कोळी जमातीचा आवाज बुलंद करावा अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.
आज आदिवासी कोळी महासंघाचे राज्याध्यक्ष माननीय दशरथ भांडेसाहेब यांचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा करत असताना संपूर्ण राज्यातून आज आदिवासी कोळी समाज व त्यांना मानणारा बहुजन समाज आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित असून आजपर्यंत साहेबांनी जो आदिवासी बहुजन समाजाला न्याय देण्याच्या भूमिकेतून जो प्रश्न वेळोवेळी आदिवासी कोळ्यांचा महाराष्ट्राच्या विधानसभेत असो, रस्त्यावर असो, सातत्यपूर्ण मांडणी केल्यामुळे आज समाजाला कुठेतरी न्याय देण्याची भूमिका मिळत असून आणि आज त्यांच्याच प्रयत्नामुळे संपूर्ण राज्यभर कुठे ना कुठे जातीचे दाखले प्रमाणपत्र वितरित होत आहेत. अशा अनुभवी नेत्याच्या मागे आम्ही असल्याचा आम्हाला अनुभव आहे. मी संजय प्रल्हाद कांडेलकर, आदिवासी कोळी महासंघ जिल्हाध्यक्ष, जळगाव.
अन्यायग्रस्तांचे आधारस्तंभ माननीय डॉक्टर भांडेसाहेब, महा माजी मंत्री महाराष्ट्र राज्य, यांनी पूर्ण महाराष्ट्रात जे समजा अन्याय झालेले जे आदिवासी आहेत, कोळी समाज, यांना यांना कोणतीही प्रकारची ओळख नव्हती, पण माननीय भांडे साहेबांनी समाजाला पूर्ण ओळख दिली आणि हा समाज खूप सोलापूर इथून तर विदर्भापासून तर सोलापूरपर्यंत जागृत केला, पूर्ण समाज जागृत केला आणि आज सर्व महाराष्ट्रात लाट आहे. जेवढे काही विरोधक असतील ते गर्भगळीत करून टाकले, त्यांच्यावर आता यांचं वर्चस्व आहे अन्यायग्रस्तांचं. अन्यायग्रस्तांसाठी डॉक्टर भांडे साहेब हे एक वरदान आहेत, त्यांचा खूप आशीर्वादच आहे या समाजाला. ते बस एवढं बोलून मी दोन.
आज महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री आदरणीय डॉक्टर दशरथजी भांडेसाहेब यांना वाढदिवसाच्या निमित्त त्यांना वाढदिवसाच्या उदंड आयुष्य लाभो लाभो अशा हार्दिक शुभेच्छा देतो. महाराष्ट्र राज्यातील सर्व अन्यायग्रस्त आदिवासी समुदायाचं नेतृत्व करताना समाजामध्ये त्यांनी जी जनजागृती केली त्याचेच फलित आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे. निश्चितच एक दिवस या अन्यायग्रस्त समुदायाला त्यांच्या माध्यमातून न्याय मिळेल अशी या वाढदिवसानिमित्त ही एक स सद्भावना व सदिच्छा व्यक्त करतो. या अन्यायग्रस्त असलेले, न्यायाच्या प्रतीक्षेत असलेले लोक किंवा जनता ही त्यांच्याकडे आशेनं बघत असते. ही या वाढदिवसानिमित्त पूर्ण होईल किंवा भविष्यामध्ये त्याची पूर्ती होईल अशीच या पूर्ती सोहळ्यानिमित्त मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर कॅबिनेट मंत्री डॉक्टर साहेब दशरथजी भांडे यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं आमचा समाज पूर्णपणे एकवटला आहे आणि त्यांचे कारकीर्द जर पाहिली तर खूप दिवसापासून त्यांचं कार्य आमच्या समाजासाठी आहे आणि समाजामधील ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याकरता त्यांना उमेदवारी मिळणं हे अतिशय आवश्यक आहे आणि पूर्णपणे आमचा समाज जो आहे कोळी महादेव हा पूर्णपणे त्यांच्या पाठीमागे आहे आणि ते जर निव त्यांना जर उमेदवारी मिळाली तर त्यांचा त्यांना यशच मिळण्या मिळाल्याशिवाय राहणार नाही हे आमची अपेक्षा आहे आणि त्यांना या त्यांच्या या वाढदिवसानिमित्त मी शुभेच्छा देतो आणि सर्व लोकांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी कर्नल गाले, अमरावतीचा राहणारा. आज या ठिकाणी अकोल्याला माननीय दशरथजी भांडे यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त येथे त्यांना भेट देण्याकरता आणि त्यांना शुभचिंतन करण्याकरता आलेलो आहे. साहेब, मला वाटतं गेल्या चाळीस वर्षापासून एकोणीसशे ब्याण्णव पासून या आंदोलनात समाजाला आरक्षण मिळावं याकरता काम करत आहे. बऱ्याच ठिकाणी सफलता मिळाली, परंतु तरीही प्रश्न अजून मार्गी लागलेला नाही आणि त्याकरता कोरोना काळात सुद्धा त्यांनी लगातार मंत्रालयात मंत्र्यांच्या भेटीगेटी घेऊन आमचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. त्यांनी निरंतर प्रयत्न या बाबतीत केला आहे. त्यांना ते जी सफलता मिळवायला पाहिजे होती, मिळायला पाहिजे होती, ती मिळाली नाही. पण काही लोकांचं असं वाटतं की ते मंत्री झाले तर लगेच मिळायला पाहिजे होतं, पण ते इतकं सोपं नसतं. त्यांनी लगातार प्रयत्न केला आहे, विधानसभेत आपला आवाज त्यांनी उमटवला आहे आणि त्यामुळेच त्यांना मंत्रिपदासारखं ती जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आली होती. हे तसंच मिळत नाही. हे सर्व करत असताना त्यांनी आपली लगातार कास या समाजाच्या काम करण्यासाठी सोडलेली नाही. आज त्यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. आम्ही त्यांना शुभचिंततो आणि अशी अपेक्षा करतो की येणाऱ्या विधानसभेत त्यांना सफलता मिळेल आणि आपल्या समाजाचा आवाज ते विधानसभेत उमटवतील आणि सफलता हासिल करतील, एवढी कामना करून माझे शब्द दोन संपवतो. जय महाराष्ट्र.
मी गजानन खोबरखेडे, अकोला येथील रहिवासी आहे. मी महाराष्ट्रातील तमाम कोळी समाजांना आवाहन करू इच्छितो, जोपर्यंत सत्तेत वाटा मिळत नाही तोपर्यंत हा समाजाचा प्रश्न सुटणार नाही. काळ्या दगडावरती पांढरी रेघ आहे. म्हणून मी तमाम महाराष्ट्रातील कोळी बांधवांना विनंती करतो, भगिनींना विनंती करतो की आपल्याला सत्तेत वाटा मिळवायचा आहे. मग सत्तेत वाटा मिळवायचा आहे त्यासाठी सक्षम नेतृत्व कोणतं?
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्यांचा बुलंद आवाज आहे, ज्यांचा बुलंद आवाज आहे, ज्यांना समाजाबद्दल तळमळ आहे, ज्यांनी अनेक आंदोलनं केलीत, असा समाजभूषण डॉक्टर दशरथजी भांडे साहेब हे कोळी समाजाचं दैवत आहे. फार मोठं नेतृत्व त्यांच्यामध्ये, नेतृत्व क्षमता आहे. गेली चार दशकांपासून ते समाजाचा प्रश्न शासन दरबारी सातत्याने मांडत आहेत, परंतु सत्तेत वाटा नसल्यामुळे आज आमची ही दयनीय अवस्था झाली आहे. आम्ही खरे एस टीचे हकदार, एस टीचे हकदार असून आम्हाला एक विशिष्ट समुदाय, एक विशिष्ट गट आम्हाला डावलतोय. शासनाच्या, केंद्र शासनाचं बजेट त्यांना पाहिजे आहे, परंतु आम्हाला त्यातला कुठल्याही प्रकारचा लाभ होऊ देत नाही. म्हणून आज कोळी समाजाला, संबंध महाराष्ट्राला डॉक्टर भांडे साहेबांची गरज आहे. आणि मी तर या ठिकाणी एक कर्मचारी बांधव या नात्यानं माझ्या अकोल्यातल्या आणि अकोला जिल्ह्यातील बाहेरील कोळी समाज कर्मचारी बांधवांना विनंती करतो की आपल्यावर फार मोठा अन्याय या शासनाने केला आहे. आता हा अन्याय जर थांबवायचा असेल तर आपल्याला एक सक्षम नेतृत्व डॉक्टर भांडे साहेबांच्या नेतृत्वात मिळालं आहे. त्यांच्या नेतृत्वात होणाऱ्या आगामी निवडणुका ज्या आहेत विधानसभेच्या, त्या विधानसभेच्या निवडणुका त्यांच्या नेतृत्वात आपल्याला लढायच्या आहे. आणि मी संबंध समाजाला एक नम्र विनंती करतो की सर्वांनी एकजूट व्हायचं आहे. एकीशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही. आपण जर सगळे विखुरलेले असलो तर याचाच फायदा विरोधकांनी घेतला आहे. म्हणून मी एकदा पुनश्च हृदयाच्या गर्भार्थापासून विनंती करतो की सर्व समाज एकजूट होऊन डॉक्टर भांडे साहेबांचं नेतृत्व मान्य करून डॉक्टर भांडे साहेबांनी होऊ घातलेल्या विधानसभेचं नेतृत्व करावं आणि त्यांनी स्वतः पण निवडणूक लढवावी. आम्ही तन मन धन त्यांच्या सोबत आहे. या ठिकाणी आजचं त्यांचं जे एक औचित्य आहे, पंच्याहत्तरवी विधानसभेचा निवडणुकीच्या अनुषंगाने एक योगायोग आला आहे, त्यांची पंच्याहत्तरवी आज साजरी होत आहे आणि मी त्यांना अभिषेचिंतन शुभेच्छितो सर्वांच्या वतीने आणि सर्वांना एक विनंती करतो की आपण डॉक्टर भांडे साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं, त्यांना ताकद द्यावी आणि आपला आवाज सभागृहात पोहोचावा ही सर्वांना एक नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोळी समाजभूषण आदिवासी लोकनेते माजी कॅबिनेट मंत्री आदरणीय डॉक्टर दशरथजी भांडे साहेब यांचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस अकोला या ठिकाणी परिपूर्ती सोहळा म्हणून साजरा होतो आहे. आदिवासी कोळी महासंघ आदिवासी संघर्ष समितीच्या वतीने समस्त महाराष्ट्रातील पदाधिकारी, ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते, कोळी समाज बांधव, महादेव कोळी, टोकरी कोळी, मल्हार कोळी या सर्व समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी अकोला या ठिकाणी परिपूर्ण सोहळा साजरा होतोय. त्यांना शुभेच्छा देण्याकरता आम्ही उत्तर महाराष्ट्रातून जळगाव जिल्ह्यातून मोठ्या संख्येने पदाधिकारी या ठिकाणी आले आहेत आणि या ठिकाणी मी या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व महाराष्ट्रातील तमाम समा कोळी समाज बांधवांच्या वतीने भांडे साहेबांना विनंती करेल की आपण होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने आपण नेतृत्व केलं आहे त्या पद्धतीनेच या विधानसभेमध्ये अकोल्यातून आपण विधानसभा लढवावी व जे राहिलेले कोळी समाजाचे जे प्रश्न आहे ते मार्गी लावावं अशीच मी या ठिकाणी डॉक्टर भांडे साहेबांना विनंती करणार आहे.